हाय गाईज, मी कोकणी प्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. रामवरदायिनीच्या यात्रेला आलेला आहे. रामवरदायिनीच्या यात्रा आहे. चला आता दाखवू फुलं. हे भगवान शिवशंकर, शिवलिंग, ज्योतिर्लिंग, सुंदर असं डेकोरेशन. हे बालक मंदिर, साईबाबाचं मंदिर, गणपतीचं मंदिर, हे रामवरदायिनीचं मंदिर, हे ज्योतमाल,
दसपटीच्या दर्शनासाठी आलेले आहेत.
श्री रामवरदायिनीचं मंदिर.
त्याचबरोबर बोरमेगावची सुपुत्र देवी देवीच्या दर्शनासाठी आलेले आहेत. तिकडचे सन्माननीय विश्वस्त सन्माननीय माजी आमदार शिवसेना उपनेते सदानंदजी चव्हाण
अशा रीतीने दर्शन झालेलं आहे रामवरदायिनीचं. चला आता मग गर्दीला आहे थोडीफार.
देवस्थान ट्रस्टच्या वतीने आपलं साहेब हार्दिक हार्दिक स्वागत.
आज दादरमधली रामवरदायिनीची यात्रा आहे.
त्याचबरोबर दसपटीची गावडी सन्माननीय माजी खजिन सुद्धा स्वागत करा.
सुंदर असं बाग आहे.
त्याचबरोबर जे के व्यवस्थापनाचे सन्माननीय राजेशजी शिंदे हे सुद्धा.
हे रामवरदायिनीचं मंदिर. क्रिकेटच्या मॅची पण असतात, नाही कबड्डीच्या मॅची असतात.
आपल्या क्रीडा महोत्सवाला सदिच्छा भेट देण्यासाठी उद्योजक यश सावंत,
चला तर मग बघूया आपण क्रिकेटच्या मॅची चालू आहे. कबड्डीच्या मॅच आहेत. हा, कोकणातलं Pratham Mhadlekar official, Pratham Mhadlekar official.
मित्रांनो, नुकतीच एक अटीतटीची लढत आपण पाहिली, कळकवणे ब आणि कर्जावडे यांच्या त्यांच्यासाठी देखील टाळ्या होऊन जाऊ द्या कळकवणेसाठी.
स्टेडियम फुल भरलेलं आहे, भरपूर
अभिनंदन.
वालजाई कोळकेवाडी जय भवानी नवतरुण मंडळ कर्जावडे खेळण्या दृष्टीने आपल्याला पहिला पुकार दिला याची नोंद घ्यायची आहे.
गर्दी आहे कबड्डीची मॅच बघायला. फायनल चालू होईल थोड्याच वेळात. कबड्डीच्या स्टेडियम कबड्डीच्या स्टेडियममध्ये आहे.
प्रियांका साळवी आपल्या या क्रीडा महोत्सवाला सदिच्छा भेट देण्यासाठी आपण इथे उपस्थित आहात. आता सत्कार होतोय श्री नरेंद्र बळवंतराव शिंदे सन्माननीय. आपण राजेश शिंदे यांना व्यासपीठावर भेटायचं आहे.
हा पुरा स्टेडियम आहे.
नागेश शिंदे पेडांबे.
आवाज येत नाही असेल, लांबलचक स्टेडियम आहे.
हो माझी रेणुका माऊली पायी. खाली बैस घेयाची सावली, हो माझी रेणुका माऊली, कल्पवृक्षाची सावली, कल्पवृक्षाची सावली.
क्रिकेटचं मा कबड्डीचं मैदान आहे.